आज जनाब उद्धव ठाकरेजींनी जे पत्रकार परिषद घेतली जे आज सांगतात आहे की ऐंशी वर्ष जुनं जे हनुमानजीचं मंदिर आहे रेल्वे डिपार्टमेंटची जाग्यावर त्याच्याकरिता त्यांच्या प्रेम बाहेर येत आहे आणि त्याच्याकरिता त्यांनी पत्रकार परिषद घेतली तर माझा प्रश्न आहे जनाब उद्धव ठाकरेजींना की जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होतात मी मुंबईमध्ये येऊन जेव्हा फक्त एवढंच म्हंटल होत की मी हनुमान चालिसाचं चा पठण करेन मी आणि रवीजीने तेव्हा तुम्ही अत्याचार केला चौदा दिवस जेलमध्ये ठेवला लॉकअपमध्ये दे ठेवला देशद्रोह कलमा लावल्या तेव्हा हनुमानजी आणि हनुमान, हनुमान चालिसा का आठवली नाही आणि हिंदुत्व का आठवलं नाही आज विधानसभाच असं उत्तर या महाराष्ट्राची जनतानी आपल्याला दिलं तेव्हा आमचा झेंडा आणि आमचं हिंदुत्व अरे आपली लायकी नाही आहे आमचे देशाचे प्रधानमंत्रीजी बद्दल बोलायची आणि आपली लायकी नाही आहे की आमचे देवेंद्र फडणवीसजी एज अ मुख्यमंत्री जे सगळे हिस्ट्री या महाराष्ट्रामध्ये त्यांनी मोडले असे देवेंद्र फडणवीसजीवर बोलायची आपण म्हणत आहे बांगलादेशवर जे अत्याचार होत आहे मला मा, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा जेव्हा सगळे हिंदू एक झाले आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा ते